मी रक्ताचे पाणी करून सोमनाथला शिकवले. मी माझ्या सर्व मुलांना शिक्षण दिले. मनुवादी सरकारला भटके विमुक्त समाजातील मुलं शिक्षण घेऊन पुढे जाऊ नये अशी मानसिकतेचा हा सरकार आहे. पोलिसांनी सोमनाथला कोठडीत डांबून मारला, त्याचा खूनही केला. हे पोलीस हैवानाच्या रूपातील राक्षस आहेत. परभणीत कोम्बिंग ऑपरेशनमध्ये घरात घुसून मारले. लहान मुले, महिला, वृद्ध कोणालाही सोडले नाही, त्यांना बेदम मारले. त्यानंतर विरोधी पक्षातील राहुल गांधी, शरद पवार आणि सुप्रिया सुळे सारखे सर्व नेते आमच्याकडे आले. आई तुम्हाला न्याय देऊ असं आश्वासने दिले. त्यानंतर एकदाही कोणाचाही फोन सुद्धा आम्हाला आला नाहीये. नमस्कार, मी विशाल टोणगे. आपण पाहायला सुरुवात केलात Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha या आपला हक्काचा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, विषय आहे परभणीच्या सोमनाथ सूर्यवंशी यांचा पोलिसांनी केलेल्या अमानुष खून, त्यानंतर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी केलेल्या न्यायालयीन लढाईत मिळालेला यश, त्यामुळे वडार समाजातील सर्व समाज बांधवांनी मिळून ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांचा नागरिक सत्कार केलाय. पोलिसांच्या कोठडीत असताना झालेल्या अमानुष मारहाणीत सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झालाय. या प्रकरणामुळे नव्या आणि जुन्या कायद्यातील त्रुटी दूर करण्याची सरकारला संधी मिळाली आहे. उच्च न्यायालयाने या प्रकरणात दिलेल्या निकालामुळे कोठडीत असताना होणाऱ्या मृत्यूचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केलंय. सोमनाथ यांची आई आणि कुटुंबियांनी दाखवलेल्या धैर्यामुळे या प्रकरणातील दोषी पोलिसांना निश्चितपणे शिक्षा होईल, असं आश्वासनही त्यावेळी त्यांनी व्यक्त केलंय. परभणीतील नवा मोंढा पोलीस स्टेशनमधील पोलिसांनी केलेल्या अमानुष मारहाणीत मृत्युमुखी पडलेल्या वडार समाजातील सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांना न्याय मिळवून देणाऱ्या ॲडव्होकेट आंबेडकर यांच्या महाराष्ट्रातील समस्त वडार समाजातर्फे नागरिक सत्कार करण्यात आलाय. सत्काराला उत्तर देताना ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलत होते. वडार समाजाचे नेते डॉक्टर अनिल नारायण जाधव यांनी या सत्काराचे आयोजन केले होते. सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मातोश्री विजयाबाई सूर्यवंशी व भाऊ शिवकुमार सूर्यवंशी मंचावर उपस्थित होते. पुण्याच्या गणेश कला क्रीडा मंच येथे आयोजित कार्यक्रमास महाराष्ट्राच्या विविध भागातून वडार समाजातील पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलताना म्हणाले, गेल्या वर्षाचा विचार केला तर कोठडीत अटकेत असताना मृत्यू झालेल्यांची संख्या हे सुमारे 1800च्या आसपास आहे. या प्रकरणात केवळ 3 घटनांमध्ये दोषींना शिक्षा झाली आहे. सूर्यवंशी कुटुंबियांनी दाखवलेल्या धैर्यामुळे कायद्यातील त्रुटी दूर होण्यास मदत होणार आहे.
सोमनाथ सूर्यवंशीच्या न्यायालयीन कोठडीत मृत्यू झाल्यानंतर कोर्ट या बाबतीत नियमावली तयार करणार आहे. यामुळे देशातील न्यायालयीन कोठडीत मृत्यू कमी होण्याची शक्यता आहे. ही नियमावली देशभर लागू होईल. यापुढे न्यायालयीन कोठडी प्रकरणी पीडितांना न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलिसांच्या बाजूने सरकार सुप्रीम कोर्टात गेले, यावरूनच हे सिद्ध होतंय. सरकार पीडितांपेक्षा पोलिसांच्या बाजूने उभे राहिले हे स्पष्ट झाले. जे पोलीस या हत्येत दोषी आहेत त्यांना अत्यंत कडक शिक्षा कशी होईल हाच आमचा प्रयत्न असणार आहे. न्यायालयीन कोठडीतील मृत्यू प्रकरणी कोर्टाने नियमावली तयार केल्यानंतर इतर पीडितांनाही न्याय मिळण्याची प्रक्रिया सुरू होईल. या प्रकरणात उच्च तसेच सर्वोच्च न्यायालयात कशा पद्धतीनं बाजू मांडली याविषयी त्यांनी माहिती दिली. या प्रकरणात SIT दाखल करण्याचे निर्देश देखील न्यायालयाने दिले आहेत. SITने योग्य तऱ्हेने तपास केला नाही तर त्याविषयी तक्रार करण्याची मुभाही मिळाली आहे. समाज व्यक्त व्हायला लागला आहे. समाजातील ऊर्जेला वाट करून देण्यासाठी संधी मिळावी यासाठी सत्काराचा मी स्वीकार केल्याचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले. धर्माचे राजकारण समाज व्यवस्थेच्या फायद्याचे असते, परंतु सध्या धर्माचे राजकारण द्वेषासाठी व्हायला लागले आहे. द्वेषाच्या राजकारणात समाज म्हणून आपण सगळ्यांनी एकत्र असले पाहिजे असं आवाहन देखील यावेळी केलंय. यावेळी सोमनाथ सूर्यवंशीच्या मातोश्री विजयाबाई सूर्यवंशी म्हणाल्या की राहुल गांधी, शरद पवार, सुप्रिया सुळे सर्व नेते आमच्याकडे आले. आम्हाला सांगितले की आई तुम्हाला न्याय देऊ. त्यानंतर एकदाही कोणाचा साधा फोन देखील आला नाही. यातूनच काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना सारख्या मनुवादी पक्षाची मानसिकता ही समजते. आम्हाला पहिल्यापासून फक्त आणि फक्त प्रकाश आंबेडकर माझ्या पाठीशी मोठ्या भावांसारखे उभे राहिले. सोमनाथ माझा एकट्याचा नाहीये, तो सर्व समाजाचा आहे. सोमनाथ वकील झाला होता. परभणीत संविधानाची विटंबना झाल्यावर तेथील आंदोलनात सोमनाथ सहभागी झाला. पोलीस वर्दीतील गुंड आहेत या सरकारला धडा शिकवणारा या देशात एकच नेता आहे आणि तो म्हणजे प्रकाश आंबेडकर. पोलिसांनी सोमनाथला कोठडीत डांबून मारलं. त्याचा खून केल्यावर मला साधं सांगितलं देखील नाहीये. हे पोलीस हैवानाच्या रूपातील राक्षस आहेत. परभणीत कोम्बिंग ऑपरेशनमध्ये घराघरात घुसून मारले. लहान मुलं, महिला, वृद्ध कोणालाही सोडले नाही, त्यांना बेदम मारले. परभणीतील निष्पाप वत्सलाबाई मानवते यांना पोलिसांनी शरीरावर उभे राहून बेदम मारले. असा अत्याचार पोलिसांनी केलाय. मी रक्ताचे पाणी करून सोमनाथला शिकवले. मी माझ्या सर्व मुलांना शिक्षण दिले. मनुवादी सरकारला भटके विमुक्त समाजातील मुलं शिक्षण घेऊन पुढे जाऊ नये असं वाटतंय, म्हणून त्यांनी माझ्या मुलाचा जीव घेतलाय. सोमनाथ पोलिसांना विनंती करत होता की माझा परीक्षा आहे, मला सोडा, पण पोलिसांनी त्याला निर्दयपणे मारले आणि त्याचा जीव घेतलाय. त्यावेळी पोलिसांनी फोन करून मलाच धमकावले आणि सोमनाथची बॉडी घेऊन जा असे सांगितले. जर का तेव्हा प्रकाश आंबेडकर नसते तर माझा मुलाचा देह सुद्धा या लोकांनी दिला नसता, अशी वेदनादायक माहिती त्यांनी उपस्थितांना यावेळी दिली. त्यावेळी सभागृह स्तब्ध झाले होते. सूर्यवंशी मृत्यू प्रकरणात काय भूमिका बजावली याविषयी माहिती देऊन डॉक्टर अनिल जाधव यांनी सूर्यवंशी कुटुंबियांना न्याय मिळाल्याने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचा सत्काराचे आयोजन केल्याचे सांगितले. राज्यभरातून मोठ्या संख्येने वडार समाजातील बांधव या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट तुमची प्रतिक्रिया द्यायला अजिबात विसरू नका. जर आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर लगेचच सबस्क्राईब करा. हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन आपल्या समोर आम्ही येऊ. तोपर्यंत पाहत राहा Garjana Maharashtrachi Awaj Vanchitancha. इथेच थांबतो, तुर्तास धन्यवाद.